ओम नमः शिवाय. शिव हे सत्य आहे, समर्पण आहे, त्याग आहे आणि परिभाषित होण्याच्या पलीकडे आहेत. शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे की आत्मा त्वम गिरिजामती सहचर प्राणा शरीरगृहम. जसे सत्य आणि शक्ती एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत, जसे आत्मा आणि मनाशिवाय शरीर जागृत होऊ शकत नाही, तसेच शिव आणि पार्वती यांची एकमेकांशिवाय कल्पना देखील करू शकत नाही. हा एक असा अवसर आहे जेव्हा मनुष्य आपला आंत अंतर्निहित सत्य स्वरूप शिव आणि ऊर्जा रूपात विद्यमान शक्तीला एकत्र करू शकतो. ओम नमः शिवाय. शुक्रवारी येणाऱ्या प्रदोष व्रताला शुक्र प्रदोष म्हणून ओळखले जाते. प्रदोष व्रताला हिंदू धर्मामध्ये खूप शुभ आणि महत्त्वपूर्ण मानले जाते. या दिवशी पूर्ण निष्ठेने भगवान शिवाची आराधना केल्यास जातकाचे सर्व कष्ट दूर होतात आणि मृत्यूनंतर त्याला मोक्ष प्राप्त होते. पुराणानुसार एक प्रदोष व्रत केल्याने दोन गायीच्या दाना इतके फळ मिळते. या व्रताच्या महत्त्वाला वेदांचे महान ज्ञानी सूतजी यांनी गंगा नदीच्या किनाऱ्यावर सोनक इत्यादी ऋषींना सांगितले होते. त्यांनी सांगितले होते की कलियुगात जेव्हा अधर्माला बोलबाला असेल, लोक धर्माच्या मार्गाला सोडून अन्यायाच्या मार्गावर जातील, त्यावेळी प्रदोष व्रत एक माध्यम बनेल ज्याद्वारे ते शिवाची आराधना करून आपल्या पापांचे प्रायश्चित करू शकतील आणि आपल्या सर्व कष्टांना दूर करू शकतील. तर सर्वप्रथम या व्रताच्या महत्त्वाबद्दल भगवान शिवांनी माता सतीला सांगितले होते. त्यानंतर सूतजींना या व्रताबद्दल महर्षी वेदव्यासजी यांनी सांगितले. त्यानंतर सूतजींनी या व्रताची महिमा सोनक इत्यादी ऋषींना सांगितली होती. सूतजी सोनक इत्यादी ऋषींना शुक्र प्रदोष व्रताची कथा सांगताना सांगतात की प्राचीन काळातील ही गोष्ट आहे. एका नगरात तीन मित्र राहत होते. एक राजकुमार, दुसरा ब्राह्मण आणि तिसरा धनिक पुत्र. तिघांची आपसात घनिष्ठ मैत्री होती. राजकुमार आणि ब्राह्मण यांचे लग्न झाले होते, परंतु धनिक पुत्राचे लग्न झाले होते होते पण गौण शेष होते. एके दिवशी तिन्ही मित्र आपसात बसून स्त्रियांबद्दल चर्चा करीत होते. ब्राह्मण कुमाराने स्त्रियांचे कौतुक करताना म्हटले की ज्याच्या घरात स्त्री नाही ते घर भूतांचे डेरा असते. धनिक पुत्राने हे ऐकले आणि लगेचच आपल्या पत्नीला आणण्याचे ठरवले आणि घरी जाऊन आपल्या आई वडिलांसमोर आपल्या पत्नीला आणण्याचा प्रस्ताव ठेवला. त्यानंतर त्यांच्या आई वडिलांनी त्याला समजावले की अद्याप शुक्रदेवता डुबलेले आहेत, अशा परिस्थितीत मुलींना त्यांच्या घरातून सोडणे शुभ नाही.
परंतु धनिक पुत्र मानला नाही आणि सासरी पोहोचला. जेव्हा सासरी सुद्धा आपल्या पत्नीला सोडण्याचा प्रस्ताव ठेवला तेव्हा सासरी त्यांच्या पत्नीच्या आई वडिलांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने जिद्द सोडली नाही. आई वडिलांना विवश होऊन आपली कन्या सोडावी लागली. सासरी सोडून पती पत्नी नगराच्या बाहेर निघाले होते की त्यांच्या बैलगाडीचे चाक वेगळे झाले आणि एक बैलाची पाय मोडली. दोघांना खूप दुखापत झाली, तरीही ते पुढे जात राहिले. थोडे पुढे गेल्यावर त्यांची भेट डाकूंशी झाली. डाकूंनी धनधान्य लुटले. दोघे रडत पिळत घरी जाण्याचे ठरविले. रस्त्यात पाय पायी पायी चालताना दोघे खूप थकले, पण कसे तरी गावाजवळ पोहोचले. त्यांना तहान लागली. दोघे गावांच्या जवळच्या तलावाच्या काठावर बसून पाणी पित होते. तेव्हा अचानक एक साप आला आणि धनिक पुत्राला डसले आणि धनिक पुत्र तिथेच पडून मूर्छित झाला. हे सर्व पाहून त्याच्या पत्नीने गावातील लोकांना मदतीसाठी बोलावले. तेव्हा गावातील लोक आले आणि त्याला उचलून त्यांच्या घरापर्यंत पोहोचविले. पुत्राचे हे हाल पाहून त्याचे वडील धावले आणि वैद्याला बोलावले. वैद्याने निरीक्षण केल्यानंतर जाहीर केले की धनिक पुत्र तीन दिवसात मरेल. धनिक पुत्राला सापाने डसले हे वृत्त संपूर्ण गावात जंगलातील आगीसारखे पसरले. जेव्हा ब्राह्मण कुमार आणि त्याचे वडील हे वृत्त मिळाले तेव्हा ते धावत धनिकाच्या घरी पोहोचले. ब्राह्मण कुमाराच्या वडिलांनी धनिकाला शुक्रप्रदोष व्रत करण्याचा सल्ला दिला आणि म्हटले की पत्नी समवेत परत सासरी पाठव. हे सर्व अडचणी यासाठी आल्या आहेत कारण तुमचा पुत्र शुक्र अस्तामध्ये पत्नीला विदा करायला आला आहे. जर तो परत सासरी पोहोचला तर तो वाचेल. धनिकाने तसेच केले. त्याने शुक्रप्रदोष व्रत केला आणि भगवान शिवाची विधिवत पूजा केली आणि अधिक आणि धनिक कुमारला पत्नी समेत सासरी पाठविले. सासरी पोहोचता धनिक पुत्राची स्थिती सुधारली. काही दिवसानंतर धनिक पुत्र पूर्णपणे निरोगी झाला. शुक्र प्रदोषाच्या महात्म्यामुळे सर्व गंभीर कष्ट दूर झाले. म्हणून मनुष्याने शुक्र प्रदोष व्रत अवश्य करावे. या कथेला ऐकल्याने आणि सांगितल्याने सर्व प्रकारचे पाप नष्ट होतात आणि जीवनातील येणाऱ्या कष्ट दूर होतात. तर माझ्या शिवभक्तांनो, प्रेमाने बोला शंकर भगवानची जय, माता पार्वतीची जय, गणेश भगवानची जय. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. कथा शेवटपर्यंत ऐकल्यासाठी तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.